नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग 2चं शेवटचं प्रकरण महत्त्वमापन, त्यामधला सराव संच 7.1 आपण पाहतोय. महत्त्वाचा सराव संच आहे मित्रांनो, कारण हे प्रकरण खूप इम्पॉर्टंट आहे इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने, कारण या प्रकरणावर जवळपास 12 मार्कांचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. ओके, त्यामुळे महत्त्वाचं आहे. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाची एक म्हणजे गोष्ट आहे की या अगोदर आपण त्रिकोणमिती या प्रकरणावरच्या महत्त्वाच्या सूत्रांवर व्हिडिओ बनवले, सगळ्या सराव संचावर व्हिडिओ बनवले. त्याचबरोबर महत्त्वमापन प्रकरणातली जी सूत्र आहेत सगळी ती नेमकी कशी लक्षात ठेवायची त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवले. अगोदरच्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या एकदा बघून घ्या. आणि त्याचबरोबर एक इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की जर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर जाऊयात पुढं. 7.1 मधलं बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिलं गणित आपल्याला दिसतंय बोर्डावरती. काय गणित आहे? एका शंकूच्या तळाची त्रिज्या आपल्याला 1.5 सेंटीमीटर दिलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला लंब उंची 5 सेमी दिले, तर त्या शंकूचे घनफळ काढा. आता शंकू जर आपण बघितला, शंकूची आकृती कशी असते बघा, अशा प्रकारे आपला हा शंकू असतो. ओके, हा आपला शंकू. तळाची त्रिज्या म्हणजे इथून ही रेडियस आपल्याला दिले, तळाची त्रिज्या किती 1.5 सेंटीमीटर दिले, बरोबर. आणि त्याचबरोबर लंब उंची म्हणजे इथून अशी ही जी उंची आहे तिला आपण म्हणतो लंब उंची. ओके, तिला एच म्हणतो. ओके, ही लंब उंची. आणि ही जी आहे ना ही तिरकस उंची असते, ती काय आपल्याला दिलेली नाहीये. आपल्याला शंकूचे घनफळ, मग आपण त्रिज्या लिहू बाबा, शंकूची त्रिज्या 1.5 सेमी. ओके, आणि दुसरी गोष्ट लंब उंची म्हणजे एच बरोबर आपल्याला दिलेली आहे किती 5 सेमी, 5 सेमी. आणि आपल्याला काढायचे शंकूचे घनफळ. सूत्र माहिती पाहिजेत. शंकूचे घनफळ, घनफळ मित्रांनो फक्त सूत्र लिहायचं. शंकूचं घनफळ काय 1/3 पाय आर वर्ग एच. हे घनफळ माहिती पाहिजे. घनफळ जर नसेल माहिती तर आपली गाडी अडकणार. त्यामुळे ही सूत्र जी आहे ती सगळी आपल्याला माहिती पाहिजे, सूत्र चुकवायची नाहीयेत. मग आता आपण काय करू, या सूत्रामध्ये किमती टाकू. आता बघा 1/3 आपल्या जागेवर बाबा जसे तसे, पायची किंमत 3.14 घ्या. पायच्या दोन किमती आहेत, एक आहे 22/7, एक आहे 3.14. तर कुठलीही घेतली तरी चालते, पण ज्यावेळेस तुम्हाला त्रिज्या किंवा उंची 7च्या पाड्यात जर असेल तर 22/7 घ्या, अन्यथा 3.14 गुणिले आर चा वर्ग. आर किती 1.5 आहे, 1.5चा वर्ग म्हणजे 1.5 गुणिले 1.5 आणि गुणिले एच किती बाबा मला दिले 5. आता इथं भाग लावा, जिथं जिथं भाग जाईल कॅल्क्युलेट आपण करूयात. बघा या ठिकाणी 3 1 3, 3 5 15, पॉईंट म्हणून 0.5, बरोबर. आता बघा काय कॅल्क्युलेशन करायचं ते आपण या ठिकाणी करून घेऊयात. आता या ठिकाणी काय येईल, 3.14 गुणिले 0.5 करू आणि 1.5 गुणिले 5 करू. बघा 5 चोक 20, हातच्याला आले 2, बरोबर. 5 दुने 10, सॉरी 5 एके 5 आणि 7, आजच्याला काय नाही आला, 5 त्रिक 15, बरोबर. 1 2 घरं सोडून पॉईंट, 15 पॉईंट, सॉरी 1 2 आणि 3 घरं सोडून पॉईंट, 1.57 आपल्याकडे उत्तर आलं, 1.57. हा जर तुम्ही गुणाकार केला तर याचं उत्तर किती येतं बाबा, 1570 येतं. हा गुणाकार किती येतो, 1570 येतो. परंतु इथं 2 घरांनंतर एका पॉईंट नंतर 2 संख्या आहेत आणि इथं एका पॉईंट नंतर एक संख्या आहे पॉईंट नंतर, मग हे 2 आणि 3 संख्या आपल्याला अलीकडे यायचं, म्हणजे 1.570 म्हणजे 1.57 गुणिले 15 5 75, एक घर सोडून पॉईंट द्या, 7.5 झाले. आता 1.57 गुणिले 7.5 बरं का, 1.57 गुणिले 7.5 आपण करूयात, हा गुणाकार करू, म्हणजेच 157 गुणिले आपण काय करू, 75 करू. चला गुणाकार करा, 5 7 35, हातच्याला आले 3, 5 5 25, 26 27 28, हातच्याला आले 2, 5 1 5 आणि 2 किती झाले बाबा, 10 झाले, 1 सॉरी 5 1 5 आणि 2 किती, 7 झाले, 1 0 घेतला, परत 7 7 49 9, हातच्याला आले 4, 7 5 35, 35 आणि 4 39 9, हातच्याला आले 3, बरोबर. 7 1 7 आणि 3 झाले आपल्याकडे 10, 5 8 आणि 9 17 7, हातच्याला आले 1, 9 आणि 1 10, 17 7, हातच्याला आले 1, 11.775 या ठिकाणी आपल्याकडे उत्तर येईल. ओके, तर 11.775च्या आसपास आपल्याकडं या ठिकाणी उत्तर येईल. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडू शकतो. आता एकदा चेक करू आपण गुणाकार परत एकदा बरोबर आहे का आपला. ओके, बघा 5 7 35 5, हातच्याला 3, 5 5 25, 25 आणि 3 28, 8, हातच्याला 2, 5 1 5 आणि 2 10. ओके, परत हा 5 आपल्या जागेवर, बरं 7 7 49 9, हातच्याला आले किती बाबा, 49 9, हातच्याला आपल्याकडे आले 4, परत 7 5 35 आणि 4 39 9, हातच्याला आले 3, परत 7 1 7 आणि 3, 11.775 हे आपलं उत्तर आलं. इथं लिहायचं 11.775. ओके, आणि सेंटीमीटरचा वर्ग, सेमीचा घन, घनफळ असल्यामुळे काय लिहायचं, सेमीचा घन लिहायचं. ओके, घनफळ आहे म्हणून सेमीचा घन आपण लिहिलं, परंतु जर का आपण या ठिकाणी जर आपण क्षेत्रफळ जर आपल्याला काढायचं असतं तर सेमीचा वर्ग वगैरे लिहिलं असतं. 22/7 जर तुम्ही उत्तर पुस्तकामध्ये 11.785 त्यांनी पायची किंमत 22/7 घेतली तर ते उत्तर थोडंसं वेगळं येईल, इकडे तिकडे थोडंसं होतं पॉईंटने. ठीक आहे, आता आपण पुढच्या गणिताकडे जाऊयात. याच्यामध्ये काय माहिती आहे का, सूत्र तर महत्त्वाचं आहे, परंतु गुणाकार भागाकार हे जे कॅल्क्युलेशन आहे ना, इथं थोडीशी आपली गडबड होते, तर तिच्याकडे आपल्याला लक्ष नीट द्यायचं आहे. पुढचा एक प्रश्न आपण बघूयात. 6 सेमी व्यास असलेल्या गोलाचे घनफळ. आता व्यास किती बाबा, व्यास गोलाचा जो व्यास आहे त्याला आपण डायमीटर म्हणतो, तो किती, 6 सेमी. ओके, आणि मला काय करायचे, गोलाचे घनफळ. गोलाच्या घनफळाचं सूत्र 4 4/3 पाय आरचा घन, 4/3 पाय आरचा घन हे गोलाच्या घनफळाचं सूत्र आहे. याच्यामध्ये व्यास आहे का नाही, याच्यामध्ये त्रिज्या आहे, म्हणजे मला त्रिज्या काढणं गरजेचं आहे पहिले. व्यास जर का 6 सेमी असेल तर त्रिज्या किती, 6च्या निम्मी 3 सेमी, त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते. मग आता काय करायचं, या गोलाचं घनफळ काढायचं आहे, गोलाचे घनफळ. ओके, घनफळ. मग आता आपण सूत्र लिहू, 4/3 गुणिले पाय आरचा घन. ओके, मग आता लिहा 4/3 गुणिले पायाची किंमत 3.14 गुणिले आरचा घन, आर किती 3 आहे, 3चा घन किती 3 गुणिले 3 गुणिले 3. ठीक आहे, हा गेला, हा पॉईंट गेला. ओके, मग आता राहिलं काय 3.14 गुणिले 4, या दोघांचा गुणाकार करा बाबा, 3 चौक 4 चौक 16 6, इथं 12.56 येईल उत्तर. हा गुणाकार जर केला 4 गुणिले 3.14 12.56, एकदा बघा वाटलंच तर 3.14 गुणिले 4, 4 चौक 16, 4 1, 4 1 4 आणि 1 5 आणि 4 त्रिक 12, 1 2 घरं सोडून पॉईंट, 12.56 गुणिले 3 त्रिक 9, 12.56 गुणिले 9 करा. चला आता 9ने याला गुणा, 9 सक 54, हातच्याला आले 5, बरोबर, 9 सक 54, हातच्याला आले 5, 9 5 45 आणि 5 50 0, परत हातच्याला आले 5, 9 2 18, 18 आणि 5 झाले आपल्याकडे 23 3, हातच्याला आले 2, 9 1 9, 10 आणि 11, 1 आणि 2 घरं सोडून पॉईंट 113.04, 113.04 सेमीचा घन, हे झालं घनफळ. सेमीचा घन किंवा घन सेमी म्हणायचं, घन सेमी किंवा घ सेमी आपण म्हणतो. तर असं हे कॅल्क्युलेशन आहे, कॅल्क्युलेशन महत्वाचं आहे, नीट लक्ष द्या, गुणाकार कसा केला, भागाकार कसा केला, या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. ओके, त्या समजल्या तर हे समजेल आपल्याला. या प्रकरणामध्ये सगळं सोपं आहे, फक्त प्रॉब्लेम काय माहिती आहे का आपल्याला, ज्या काही कॅल्क्युलेशनच्या गोष्टी आहेत तिथं आपण गडबड करतो. बघा, एका लंबवृत्तचितीच्या तळाची त्रिज्या, आता लंबवृत्तचिती म्हणजे काय बघा, ही अशा प्रकारे जी दंडगोल आपण त्याला म्हणतो ही असते लंबवृत्तचिती. आता इथं तळाला एक वर्तुळ असतो आणि वर एक वर्तुळ असतो, दोन्ही वर्तुळांची त्रिज्या काय असते, सारखी असते. इथं म्हटले तळाची त्रिज्या किती बाबा, 5 सेंटीमीटर दिले. तळाची त्रिज्या वर आणि खाली वरचे वर्तुळ सारखे असतात. उंची 40 सेमी असेल, ही उंची किती बाबा, 40 सेमी, ही उंची 40 सेमी. तर एकूण पृष्ठफळ काढा. आता लंबवृत्तचितीच्या एकूण पृष्ठफळाचं सूत्र आपल्याला माहिती पाहिजे. बघा, लंबवृत्तचितीचे एकूण पहिली गोष्ट लंबवृत्तचितीच्या तळाची त्रिज्या म्हणजे रेडियस आर बरोबर किती, 5 सेमी. ओके, ही दिले. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय, उंची एच बरोबर किती, 40 सेमी. आता लंबवृत्तचितीचे काय करायचे, एकूण पृष्ठफळ, बरं, लंबवृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ एकूण पृष्ठफळ बघा 2 पाय आर कंसात आर अधिक एच हे एकूण पृष्ठफळाचं सूत्र आहे. ओके, 2 पाय आर कंसात आर अधिक एच बरोबर आहे, कारण सूत्र चुकायला नको. आता बघा या ठिकाणी आपण काय करू, आरची जी किंमत आहे, पायची किंमत 3.14, तर याच्यात प्रश्नामध्ये सांगितलं का काय घ्यायला काय नाही, मग आपण 3.14 घेतली तरी चालेल किंवा 22/7, पण 3.14 कॅल्क्युलेशनला बरी पडेल. 2 गुणिले पायची किंमत समजा 3.14 घेतली, गुणिले आर, आर किती बाबा 5 आहे, कंसात आर अधिक एच, आर किती 5 आणि एच किती बाबा 40. एकदम भारी काम आहे, फक्त काय करायचं किमती टाकायच्या. आता काय करा 2 गुणिले 5, 5 दुने 10 आणि नंतर गुणिले करा 3.14, कॅल्क्युलेशनला बरं पडतं. 40 आणि 5 झाले 45. आता 10 गुणिले 3.14 म्हणजे एक पॉईंट पुढे गेला, म्हणजे 31.4 आलं गुणिले 45. एक असं सुद्धा कॅल्क्युलेशन होऊ शकतं, किंवा 10 गुणिले 45 450 होईल, पण ठीक आहे चला असंच करा. 31.4 गुणिले 45, आता हा गुणाकार करा, 31.4 गुणिले 45, आता हा गुणाकार करा. बघा 5 चौक 20, 0 हातच्याला आले 2, बरोबर, 5 एके 5 आणि 2 7, 5 त्रिक 15, 1 0 घेतला, 4 चौक 16चे 6 हातच्याला आला 1, 4 एके 4 आणि 1 5 आणि 4 त्रिक 12, 1 0 घेतला, 7 आणि 6 किती झाले बाबा 13चे 3 हातच्याला आला 1, 5 आणि 5 10, 11चे 1 हातच्याला आला 1, हे झाले 4 आणि हा झाला 1, 141 30. आता इथे एक घर सोडून पॉईंट दिला तर किती झालं 1413, किती झाले 1413 सेमीचा वर्ग किंवा चौ सेमी, सेमीचा वर्ग. बघा मित्रांनो मागच्या दोन गणितांमध्ये आपण सेमीचा घन लिहिला एकक, पण आता वर्ग काय लिहायचा, कारण एकूण पृष्ठफळ असेल, वक्र पृष्ठफळ असेल, पृष्ठफळ असेल, क्षेत्रफळ असेल, त्यावेळेस सेमीचा वर्ग लिहायचा किंवा चौ सेमी लिहायचा, आणि घनफळ असेल तरच सेमीचा घन लिहायचा, घ सेमी. तर अशा प्रकारे हा प्रश्न. आता पुढचा प्रश्न बघा, याच्यामध्ये आपल्याकडे काय चौथा, एका गोलाची त्रिज्या. आता गोलाच्या संदर्भातला एक प्रश्न आहे मला तर वाटतंय. ओके, गोलाची त्रिज्या, गोलाच्या संदर्भातला प्रश्न आहे बघा पुढचा. हे आता मी रब करतो. बघा एका गोलाची त्रिज्या 7 सेमी आहे. आता गोलाची त्रिज्या, गोलाची त्रिज्या, त्रिज्या म्हणजे रेडियस, तिला आपण म्हणू आर. आर बरोबर किती 7 सेमी, गोलाची त्रिज्या 7 सेमी आहे. तर तिचे वक्र पृष्ठफळ, गोलाचे वक्र पृष्ठफळ, गोलाचे वक्र पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळ काय सूत्र आहे गोलाच्या वक्र पृष्ठफळाचं, 4 पाय आरचा वर्ग. बघा गोलाचे वक्र पृष्ठफळ आणि गोलाचं एकूण पृष्ठफळ दोन्ही आलं तरी सूत्र एकच आहे. गोलाचे वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळाचं सूत्र एकच आहे, 4 6 4 पाय आर आर वर पाय आरचा वर्ग. गोलाचं एकूण पृष्ठफळ आणि गोलाचं वक्र पृष्ठफळ सारखंच असतं. आता 4 गुणिले इथं पायची किंमत किती घ्या, 22/7. का माहिती आहे? कारण तुमची त्रिज्या 7 आहे, 7च्या पाड्यात आहे. 7, 14, 35 अशी 7च्या पाड्यात ती त्रिज्या दिसली की पायची किंमत 22/7 घ्या, किंवा प्रश्नात जी दिली असेल ती घ्यायची. गुणिले आरचा वर्ग, बघा 4 गुणिले पायची किंमत 22/7 आणि गुणिले आरचा वर्ग, आर किती 7 आहे, 7चा वर्ग 7 गुणिले 7, हा गेला हा गेला, राहिले किती 22 गुणिले 4 88 आणि गुणिले 7. आता हा गुणाकार करा, 7 8 56 6 चार 5, परत 7 8 56 57 58 59 60 61, 616 सेमीचा वर्ग. एकूण पृष्ठफळ आहे म्हणून किंवा वक्र पृष्ठफळ आहे म्हणून वर्ग दिला, घनफळ असता तर घन दिला असता. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न बघा, 4 नंतर पाचवा जो प्रश्न आहे, एका धातूच्या इष्टिका चितीची लांबी, रुंदी आणि उंची. बघा इष्टिका चिती कशी आकृती असते. इष्टिका चिती म्हणजे अशी माचीस वगैरे आपण बघतो बघा, तो जो आकार असतो तो आपला इष्टिका चितीचा असतो. ओके, आता या इष्टिका चितीमध्ये काय काय असतं बघा, या इष्टिका चितीमध्ये लांबी असते, ही रुंदी असते आणि ही उंची असते. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. आता याच्यात आपल्याला दिले या इष्टिका चितीची लांबी काय दिली बाबा, लांबी, रुंदी, उंची. लांबी किती 44, 44 सेमी. ओके, ही झाली लांबी, एल म्हणजे लांबी. ओके, त्याच्यानंतर रुंदी बी, बघा लांबी, रुंदी आणि उंची अनुक्रमे 44, 21 आणि 12 आहे. मग 21 सेमी, 21 सेमी रुंदी, 21 सेमी, बी म्हणजे रुंदी 21 सेमी आणि एच म्हणजे उंची किती बाबा 12 सेमी आहे. ओके, ही 12 सेमी आहे. आता गंमत काय माहिती आहे का, ती वितळवून 14 सेमी उंचीचा शंकू तयार केला तर शंकूच्या तळाची त्रिज्या काढा. आता गंमत आहे, याला वितळवायचं आहे आणि याच्यापासून एक शंकू तयार करायचा आहे, तर या शंकूच्या तळाची त्रिज्या बघा, ही वितळवून 24 सेमी उंचीचा शंकू तयार करायचा. हा जो शंकू आहे त्या शंकूची उंची किती 24 सेमी, तर त्या 24 सेमी उंचीचा शंकू तयार करायचा आहे तर तळाची त्रिज्या काढा. आता हा जो प्रश्न आहे या ठिकाणी जर आपण विचार केला तर याला वितळवायचा, आता भरीव तयार करायचा असं समजू, याला पूर्णपणे याचं घनफळ काढू. समजा याला वितळवायचं म्हणजे त्याचं काय करायचं, घनफळ काढायचं. असं वितळवण्याचा जर काही एखादा प्रश्न आला तर सरळ आपल्याला काय करायचं, घनफळ काढा. याचं घनफळ काढायचं म्हणजे याला वितळवायचं पूर्णपणे. प्रश्न काय दिलाय की एक आपल्याकडे इष्टिका चिती ही अशा प्रकारे, या इष्टिका चितीची लांबी, रुंदी, उंची 44, 21, 12 दिले, हिला आता वितळवायचे आणि हिला वितळवल्यानंतर याच्यापासून एक शंकू तयार करायचा. म्हणजे याचं घनफळ आणि याचं घनफळ सेम, पत्र्याचे असेल किंवा कशाची असेल किंवा आपण लोखंडाची असेल, कुठल्याही धातूची असेल, तर याचा आणि याचं घनफळ नेहमी सारखंच असणार आहे. ओके, मग आता आपण काय करू, इष्टिका चितीचं घनफळ काढू, तेवढंच घनफळ याचं असणार आहे. मग आता काय करू आपण, इष्टिका चितीचे घनफळ काढू. चला, इष्टिका चितीचे घनफळ, इष्टिका चितीचे घनफळ, घनफळ. ओके, घनफळ किती बाबा? लांबी गुणिले रुंदी, याला आपण V1 म्हणू, ठीक आहे, इथंच म्हणू V1, घनफळ V1, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी काय बाबा? 44 गुणिले 21 गुणिले 12 सेमीचा घन. मी एवढंच लिहितो बरं का, कॅल्क्युलेशनला नंतर बरं पडतं. माझ्याकडे V1 किती बाबा? हे एवढंच आहे, 44 गुणिले 21 गुणिले 12 सेमीचा घन. हे अशा प्रकारे आपण लिहिलं. आता आपण काय करू, शंकू याला वितळवायचं आहे आणि याच्यापासून शंकू तयार करायचा आहे. तयार होणाऱ्या शंकूची उंची बरं का, तयार होणाऱ्या शंकूची उंची, शंकूची उंची, जो शंकू तयार होणार आहे त्याची उंची किती बाबा? एच बरोबर आपल्याला दिले 24 सेमी, 24 सेमी करू इथं. चला 24 सेमीचा शंकू तयार करायचा आहे. ओके, आणि या शंकूचा आपल्याला काय करायचं आहे? तळाची त्रिज्या, तळाची त्रिज्या म्हणजे रेडियस काढायचे, तळाची त्रिज्या, या शंकूच्या तळाची त्रिज्या काढायची म्हणजे रेडियस, बरोबर काढायचे आपल्याला. आता या ठिकाणी कारण बघा ही इष्टिका चिती वितळवूनच हा शंकू तयार करायचा, म्हणजे दोघांचे घनफळ सारखे आहेत. मग आता आपण काय करू, शंकूचे घनफळ, घनफळ बरोबर इष्टिका चितीचे घनफळ, इष्टिका चितीचे घनफळ, इष्टिका चितीचे घनफळ बरोबर, शंकूचे घनफळ बरोबर इष्टिका चितीचे घनफळ, हे आपल्याला माहिती आहे, कारण दोघांची घनफळ सारखी असणार आहे. माहिती आहे म्हणजे सारखी असणार आहे, कारण ही इष्टिका चिती वितळूनच आपल्याला हे करायचं आहे, बरोबर. दिलेल्या अटीनुसार आपण म्हणू शकतो. त्याच्यात किमती टाकू. शंकूच्या घनफळाचं सूत्र काय असतो? 1/3 पाय आर वर्ग एच, या शंकूच्या घनफळाचं सूत्र. आणि इष्टिका चितीचं घनफळ किती दिले? 44 गुणिले 21 गुणिले 12. आता याच्यामध्ये किमती टाकून बघा, याच्यात आता किमती टाकून आपल्याला त्रिज्या काढायची. आरचा वर्ग दिला, आर काढायचा. आता 1/3 आपल्या जागेवर लिहू, कॅल्क्युलेशन करू. 1/3 आपल्या जागेवर, पायची किंमत किती? 22/7, मग इथं लिहू 22/7 गुणिले आरचा वर्ग आपल्या जागेवर, आणि एचची किंमत किती दिली? 24. एच म्हणजे ही उंची जी आहे कोणाची, तयार होणाऱ्या शंकूची उंची 24 आहे. आणि बाकी 44 21 12 जसेच्या तसे, 44 गुणिले 21 गुणिले 12 जसेच्या तसे. आता काय होईल बाबा, बघा 3 1 3 3 8 24, जिथं भाग जातो तिथं लावून टाका, 3 1 3 3 8 24. मग आता एक काम करा, इथं वर कोण कोण राहिलं बघा, वर कोण राहिलं? 22 गुणिले आरचा वर्ग गुणिले 8 आणि इथं भागिले राहिले 7 बरोबर 44 गुणिले 21 गुणिले 12. आता आपण एक काम करू, आरची किंमत काढायची, आर वर्गाला इथंच ठेवू. मग बाकी या सगळ्यांना पलीकडे नेताना काय करायचं, जे वरचे आहेत ते खाली जातील आणि खालचे आहेत ते वर जातील. बघा 44 गुणिले 21 गुणिले 12 लिहिलं. आता खालचे 7 गेले वर, गुणिले 7 गेले वर आणि भागिले वरचे जे आहेत 22 गुणिले 8 ते आले खाली. आता इथे काय भाग जाईल का बाबा, बघा 8 एके 8, बघा 22 एके 22, 22 दुने 44, बरोबर. आता बे एके बे, बे चौक 8 झालं. आता त्याच्यानंतर काय होईल, 4 एके 4 आणि 4 त्रिक 12 होतील. बघा इथं 4 एके 4, 4 त्रिक 12. मग आता वर कोण कोण राहिलं बघा, आता वर आपल्याकडे राहिलं आर वर्ग बरोबर, हे सगळे कॅल्क्युलेशन करून वर कोण राहिले, हे 21 राहिले गुणिले 3 गुणिले 7, बरं. आता बघा 21 गुणिले 7 त्रिक 21, 21 गुणिले 21, आरचा वर्ग बरोबर 21 गुणिले 21, 21 गुणिले 21 म्हणजे 21चा वर्ग, म्हणजे आर बरोबर किती झाली तुमची 21 सेमी, म्हणजे काय आले 21 सेमी, म्हणजे तुमची त्रिज्या जी आहे ती सेंटीमीटरमध्ये आली. तुमच्या लक्षात आलं असेल त्रिज्या कशी असते सेंटीमीटरमध्ये, घनफळ काय असतं सेमीच्या घनमध्ये असतं, त्रिज्या लांबी रुंदी उंची असेल तर ती सेमी असते आणि क्षेत्रफळ असेल तर सेमीचा वर्ग वगैरे असतो. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडू शकतो. पाचवा प्रश्न होता मित्रांनो. यस, आता थोडं पुढे जाऊयात, आणखी पुढचा प्रश्न कोणता आहे तो बघूयात. एकूण जवळपास बरेचसे प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये 12-13 प्रश्न आहेत साधारणतः. बघतो प्रश्न किती आहेत, 8, त्याच्यानंतर 10, 11, 12, 12 प्रश्न आहेत. तर त्यातला हा सहावा प्रश्न बघा. आता सहावा प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं बघा, या ठिकाणी आपल्याला की आकृती 7.8 आणि 7.9 मधील भांड्यांची मापे बघा. आता हे एक भांडं दिलंय, हे एक आपल्याला दिलंय शंकुकृती जग दिलंय, त्यावर वृत्तचिती आकाराच्या भांड्यात किती जग भरून पाणी मावेल. आता ह्याच्यामध्ये हे किती जग बसतील हे आपल्याला काढायचं. मग काय करायचं, एकदम साधा सोपा, याचं घनफळ काढायचं, कोणाचं, इष्टिकाचिती आकाराच्या भांड्याचं घनफळ काढायचं, शंकूच्या आकाराच्या, सॉरी वृत्तचिती आकाराच्या भांड्याचं घनफळ काढायचं, शंकूच्या आकाराच्या भांड्याचं घनफळ. आता हे किती याच्यामध्ये मावतील त्यासाठी दोघांची घनफळ काढून घनफळांचा भागाकार करायचा. तर आपण काय करू, पहिले याचं घनफळ काढू. चला V1 शंकू आकाराच्या, शंक्वाकृती कृती आकाराच्या भांड्याचे घनफळ, ओके, भांड्याचे घनफळ, घनफळ त्याला आपण म्हणू V1, याला घनफळाला म्हणू आपण V1. आता या शंकूचं घनफळाचं सूत्र काय, 1/3 पाय आर वर्ग एच, बरोबर. आता दिलंय का बाबा, काय काय दिलंय बाबा, 1/3 गुणिले पायची किंमत किती घ्या, पायची किंमत या ठिकाणी पायच ठेवा, 1/3 गुणिले पायची किंमत पायच ठेवा, म्हणजे ती नंतर कट होईल. 1/3 गुणिले पाय, आरचा वर्ग, आर किती 3.5 आहे, म्हणून 3.5चा वर्ग गुणिले उंची किती आहे बाबा, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं आर बरोबर 3.5 आणि एच बरोबर किती आहे 10 आहे, बरोबर. मग या ठिकाणी आपण लिहू आरचा वर्ग म्हणजे 3.5चा वर्ग म्हणजे किती 3.5 गुणिले 3.5 आणि गुणिले आपले 10, एच म्हणजे किती बाबा 10. एवढं लक्षात आलं आलं असेल. आता इथे काय होईल बाबा, पुढे कॅल्क्युलेशन जर आपण बघितलं तर काय होईल, हे 3 जे आहेत ते खाली लिहू, वर काय राहिले 3.5 गुणिले पाय. बघा 3.5 आपल्या जागेवर लिहू, गुणिले हा 3.5 गुणिले 10 35 झाले डायरेक्ट, आणि हा आपला पाय गुणिले पाय करा, चला गुणिले पाय लिहू आणि भागिले आपले 3. असं हे कॅल्क्युलेशन म्हणजे हे V1 म्हणजे कोणाचं घनफळ झालं, शंकूचं घनफळ. आता त्याच्यानंतर आपण काय करू, या वृत्तचिती आकाराच्या भांड्याचे घनफळ काढू. वेगळा मार्कर घेतो आणि मग दोघांचा भागाकार करू. आता वृत्तचितीचे घनफळ, वृत्तचिती आकाराच्या भांड्याचे घनफळ, ओके, भांड्याचे घनफळ काढू आपण, घनफळ, ओके. याला आपण काय म्हणू, V2 म्हणू. आता याच्या घनफळाचं सूत्र काय बाबा, याचं सूत्रफळ आहे पाय आर वर्ग एच. ओके, पाय आर वर्ग एच एवढंच आहे. पायची किंमत पाय असल्या गुणिले आरचा वर्ग, आर किती दिले इथं बघा, या ठिकाणी बघा आर बरोबर माझ्याकडे किती 7 सेमी दिले, 7 सेमी. ओके, 7 सेमी, पुस्तकामध्ये आकृती बघा 7 सेंटीमीटर, आणि एच जी आहे ती किती दिले 10 सेंटीमीटर. ओके, ही 7 सेंटीमीटर दिली त्रिज्या इथं आणि उंची जी आहे ती 10 सेंटीमीटर दिलेली आहे. ओके, आता आरचा वर्ग म्हणजे आर किती 7 आहे, म्हणजे 7 गुणिले 7 आणि गुणिले आपल्याकडे उंची किती दिलेली आहे 10 आहे, मग या ठिकाणी लिहिलं आपण 10. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी हे बाबा हे पण काय झालं तुमचं सेमीचा घन झालं आणि इथे सुद्धा तुम्ही लिहा सेमीचा घन लिहा. ओके, आता याला समजा आपण एवढंच ठेवू. आता आपल्याला प्रश्न काय विचारलाय की बाबा वृत्तचिती आकाराच्या भांड्यात किती जग भरून पाणी मावेल. ओके, जग भरून, जग मावणारे जग. ओके, या ठिकाणी वाटलंच तर लिहू वृत्तचिती आकाराच्या भांड्यात, वृत्तचिती आकाराच्या भांड्यात मावणारे जग, जग बरोबर किती जग मावतील, तर आपण त्यासाठी काय करू V2 भागिले V1, म्हणजे काय बाबा या तुमचा वृत्तचिती आकाराचं घनफळ भागिले या तुमच्या शंकूचं घनफळ, म्हणजे एक साधी गोष्ट आहे, जास्त काय मोठा विषय नाही. याचं घनफळ काढायचं, दोघांची घनफळ काढायची आणि या वृत्तचितीचं घनफळ भागिले शंकूचं घनफळ केलं की तुम्हाला उत्तर मिळेल. बघा वृत्तचिती आकाराचं भांडं काय बाबा आपल्याकडं, याचं घनफळ काय पाय गुणिले 7 गुणिले 7 गुणिले 10 आणि भागिले इथं खाली काय बाबा 3.5 बरं का, 3.5 गुणिले 35 गुणिले पाय आणि भागिले किती 3. आता काय होतं हे 3 वर जातं, कॅल्क्युलेशन करायला जर आपण गेलं तर काय होतं माहिती आहे का, आपल्या कॅल्क्युलेशननुसार हे जे 3 आहेत खालचे ते वर जातील. मग काय होईल बाबा, हा पाय पाय तर सध्या गेला, कट झाला, मग काय राहिले 7 गुणिले 7 गुणिले 10 आणि गुणिले हा 3 गेला वर, ओके 3 गेला वर आणि भागिले 3.5 गुणिले 35. ठीक आहे, आता कॅल्क्युलेशन आपल्याला करावं लागणार आहे. बघा 7 एके 7, 7 5 35, 7 एके 7, 7 5 35, इथं आलं 0.5. ओके, आणि 5 एके 5, 5 दुने 10. आता वर काय आलं बघा, बघा आता या ठिकाणी जर आपण नीट बघितलं तर वर काय आहेत, बेत्रिक 6 आहेत आणि खाली काय आहे 0.5 आहेत, बरोबर. आता आपण काय करू, हे 0.5 आहेत त्याचे 5 करू, म्हणजे वर आणि खाली 10 ने गुणलं तर 60 भागिले 5 होतील. इथं एक पॉईंट पुढे गेला, इथं पुढे गेल्यामुळे 60 राहिले. 5 एके 5, 60ला जर 5ने भाग लावला तर 12 पंचे 60 म्हणजे 12 येईल उत्तर. म्हणजे काय होईल, एकूण 12 जग जे आहेत या ठिकाणी आपण विचार केला तर 12 जग म्हणजे वृत्तचिती आकाराच्या भांड्यात किती जग मावतील, एकूण 12 जग मावतील. तर जास्त काय विषय नाही, या ठिकाणी एकच काम केलं की आपण या शंकूचं घनफळ काढलं, या वृत्तचितीचं घनफळ काढलं आणि वृत्तचितीच्या घनफळाला शंकूच्या घनफळाने भागलं, त्याच्यानंतर आपलं उत्तर आलं 12 सेमी, 12 जग. तर अशा प्रकारे हा सहावा जो प्रश्न मित्रांनो आपण समजून घेऊ शकतो. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुढची जी काही गणित आहे, सहाव्यानंतर सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा, बारावा, पुढची जी 6 गणित आहेत ते आपण भाग 2 मध्ये उद्याच्या लेक्चरमध्ये बघूया. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ओके, आणि आपल्या बऱ्याचशा नोट्स आपण आपल्या एका वेबसाईटवरती अपडेट केलेल्या आहेत, त्या संदर्भातली माहिती आपण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये बघूयात, ही आपल्या समोर येईल आता व्हिडिओ. Okay, yes.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.